48 सीट लढणार आहे महाराष्ट्रात आणि त्या 48 सीट आमचं एकच ध्येय आहे की या राज्यात आणि या देशात जो भ्रष्टाचार वाढतोय तो बंद करायचा. या देशामध्ये, राज्यामध्ये आज बेरोजगारी वाढते, महागाई वाढते, हमीभाव शेतकऱ्याला मिळत नाहीये, या सगळ्यासाठी आम्ही लढतोय.
ताई, ह्याच विषय पंतप्रधान मोदींनी ट्विट केलं आहे सकाळी की महिला दिवस आहे म्हणून आज 100 रुपये LPG गॅसवर कमी करतायत, त्याच्यातनं नारी शक्तीला बळ मिळेल, असं त्यांचं ट्विट आहे. कसं बघताय तुम्ही?
अहो, इलेक्शन आले, आणखीन किती किती जुमले बघायला लागतील तुम्ही बघाल. इथं सुरुवात आहे, अभी पिक्चर बाकी आहे. त्याच्यामुळे इलेक्शन अनाऊन्स होईपर्यंत काय काय करतील देवालाच ठाऊक. आणि इतके दिवस, इतके वर्ष जेव्हा 1000 रुपये होतं आणि महिला रडत होत्या तेव्हा यांना सुचलं नाही. इलेक्शन आणि लोकसभा आली की लगेच 100 रुपये कमी, आणि 100 रुपये नुसते कमी करून काय होणार आहे? 400 रुपयाला द्या गॅस, मग कुछ बात है.
ते म्हणताय फायनान्शियल बर्डन कमी होईल मिलियन्स फॅमिलीवर.
कसं काय 100 रुपयांनी काय नुसता दिलासा मिळणार आहे? बाकी तेल कमी आहे, साखर स्वस्त आहे, भाज्या स्वस्त आहेत, शिक्षण स्वस्त आहे, का औषधाच्या गोळ्या स्वस्त आहेत? काय स्वस्त आहे या देशामध्ये?
ताई, उद्धव दिल्लीला जावं लागते 2-3 जागांसाठी, काय अवस्था आहे?
कालच्या शरद पवारांच्या
मला असं वाटतं की तो त्यांच्या युतीचा अंतर्गत प्रश्न आहे.
ताई, काल साहेबांनी.
काल शरद पवार साहेबांनी जे वक्तव्य केलं होतं आमदार शेळकेंबाबत, त्याच्यावरती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे की शरद पवार सारख्या मोठ्या नेत्यांनी असं वक्तव्य केलं तर त्यांचा स्तर जो आहे तो खाली होतोय त्यांच्या अशा वक्तव्याने.
स्तर समाज ठरवतो, एक माणूस नाही ठरवत. समाजमध्ये आपली काय स्थान आहे हे मायबाप जनता ठरवते, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, गृहमंत्री म्हणून जर देवेंद्रजींनी चांगलं काम केलं असतं तर आदरणीय पवार साहेबांनाही व्यक्त करावंच लागतं नसतं मत.